सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, पूर्वीच्या काळी आणि आजही प्रत्येक घराच्या बाहेर ओट्यावरती किंवा अंगणात आपण तुळशीचे रोप लावून त्या घरातील स्त्रिया दररोज तुळशीची पूजा करतात, सूर्याला अर्घ्य देतात आणि सायंकाळी तुळशी मातेच्या जवळ दिवा लावून त्या तुळशी मातेची प्रार्थना करतात की आम्हाला दीर्घायुष्य सौभाग्य दे, त्याचप्रमाणे भगवत प्रीती प्रदान कर आणि आम्हाला सुख समृद्धी दे. काही विशेष प्रसंगी सुद्धा तुळशीची पूजा आणि अनुष्ठान वगैरे असे कार्यक्रम आपल्यातर्फे आयोजित केले जातात. तुलसी यस्य भवने प्रत्यहं परिपूज्यते तद्गृहं नोपसर्पंती कदाचिद्यम किंकरः. स्कंदपुराणातील हा श्लोक क्रमांक 66. याचा अर्थ असा आहे की ज्या व्यक्तीच्या घरी प्रतिदिनी तुळशी मातेची नित्यनेमाने पूजा करतात त्या व्यक्तीच्या घरी कधीही यमदूत येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी तुळशीची भरपूर रोपे असतात किंवा तुळशीचे एखादेही रोप असते तेथील त्या घराचे वातावरण किंवा त्या घराच्या अंगणातील वातावरण हे 24 तास शुद्ध असते व तेथे भरपूर प्रमाणात ऑक्सिजन असतो आणि त्या घरातील लोक निरोगी असून त्यांना दीर्घायुष्य लाभते. आपल्या हिंदू धर्मातील सर्व संतांनीच तुळशीबद्दलचे जे महात्म्य सांगितले आहे ते असे म्हणतात की तुळस ही निर्दोष असून आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळशीचे 1 किंवा 2 रोपे असलेच पाहिजेत आणि आपण दररोज सकाळी उठून तुळशीचे दर्शन केलेच पाहिजे व तुळशीजवळ बसून जर आपण दीर्घ श्वसन केले तर आपले आरोग्य हे निश्चितच चांगले राहील आणि आपल्याला दमा होण्याची शक्यताही कमी प्रमाणात होते. पुराणात सांगितले आहे की सीतामाता आणि लक्ष्मण यांच्याही कुटीजवळ तुळस लावलेली होती. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की तुळशी औषधी वनस्पती सुद्धा आहे. तर आपण जर तुळशीचे रोज 5 किंवा 7 पाने खाऊ शकलो तर आपले हृदय आणि मेंदू यासाठी ती पाने भरपूर लाभदायी होतात. त्याचप्रमाणे जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या नंतर सुद्धा आपण तुळशीची पाने खाल्ले पाहिजेत, जेणेकरून आपले आरोग्य चांगले राहील. त्याचप्रमाणे आपल्याला वात आणि कफ याचा त्रास पण होणार नाही. फक्त दुधासोबत आपण तुळस घेऊ शकत नाही, पण इतर म्हणजेच पाणी किंवा भोजन किंवा दही या प्रत्येक पदार्थासोबत आपण तुळशीपत्र घेऊ शकता.
आपल्यातील बहुतेक जणांना हे माहीतच असेल की रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत. तर आपण म्हणाल की रविवारी तुळशीची पाने का तोडू नये? तर रविवारी तुळस ही उष्णता वाढवते आणि त्यामुळे आपण रविवारी तुळशीची पाने तोडू पण नयेत किंवा खाऊ पण नयेत. तुळशीचे महात्म्य आपल्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्येही सांगितले आहे. त्यापैकीच श्रीमद देवी भागवत हा जो आपला ग्रंथ आहे यामध्ये सांगितले आहे की तुळस ही सदैव पवित्र आहे आणि कुठल्याही फुलांमध्ये कुणाशीही तुळशीची तुलना होऊ शकत नाही. ती सर्वांची आवडती आहे आणि तुळस ही संपूर्ण जगाला पवित्र करणारी अशी आहे. त्याचप्रमाणे दुसरा ग्रंथ म्हणजे ब्रह्मवैवर्त पुराण. या पुराणामध्ये भगवान नारायणांनी स्वतः म्हटले आहे की त्रैलोक्यातील सर्व देवपूजेमध्ये कुठल्याही फुलांमध्ये किंवा पानांमध्ये तुळस ही सर्वात मुख्य अशी मानली जाईल. जर आपण तुळशी वृंदावनातील मातीचा टिळा जर आपल्या कपाळी लावला तर आपली तेजस्विता वाढते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.